आलो, पण शेतकरी नावाची जातच आपण विसरून चाललो. काय आपल्याकडे सांगा ना, कोण आहे तुमचा शेतकरी नेता? सांगा कोण आहे? आजपर्यंत झालेले सगळे शेतकरी नेते आमदार, खासदारकी आणि मंत्रिपदासाठीच आहेत. पण एक भूमिपुत्र, शेतकरी पुत्र जो प्रामाणिकपणे लढतो त्याच्या पाठीमागे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, एक थोडा विचार करा. आता इथं जमलेले किंवा या महाराष्ट्रातले किंवा या देशातला प्रत्येक युवा कोणत्या ना कोणत्या पक्षासोबत जोडला आहे, पण त्याने स्वतःच्या अंतर्मनाला विचारावं की राजा तुला पक्षाने काय दिलं, तर त्याची सुद्धा मान आपसूक खाली जाईल. त्याला त्याच्या पक्षानं दिलं जातीयवाद, त्याला त्याच्या पक्षानं दिलं एकामेकात भांडण, त्याला त्याच्या पक्षानं दिलं नेत्याच्या मागं पळ 50 रुपयाचं पेट्रोल टाकून, तुला काहीच भेटणार नाही. तू फक्त पळायचं, शेवटपर्यंत पळायचं, तुला काहीच भेटणार नाही. पण कधी शेतकरी म्हणून लढलात का हो? आजपर्यंत असंख्य घोषणा झाल्या, पण शेतकऱ्यासाठी कधी कोण म्हटलं का एक शेतकरी कोटी शेतकरी म्हटलं? अरे म्हणा ना, का तुमच्या बापाच्या पायाला पडलेल्या भेगा दिसत नाही का तुम्हाला चिखलामध्ये राबून? तुमचा बाप रोज टाचा झिजवतो तुमच्यासाठी, ते दिसत नाही का तुम्हाला? या भिकारचोट सरकारला आपणच निवडून भिकारचोटच म्हणणार नाही, कारण की हे भिकारीच आहेत. जनतेच्या पैशावरती तयार झालेले हे गेंडे कायमस्वरूपी जनतेला खात आलेत आणि हे भिकारचोटच आहेत. त्यांचं काही कर्तृत्व नाहीये. त्यांनी कुठं बराशी खांदून बंगले नाही बांधले. अरे तुम्ही कार्यकर्ता म्हणून त्यांच्या मागे हिंडता, काय भेटतं तुम्हाला? 3 मजली बंगल्यामध्ये एंट्रीसाठी साहेबाला 5 वेळा फोन करावा लागतो तुम्हाला. साहेब तुम्हाला 30 सेकंद देतात, त्याच्यामध्ये तुम्ही तुमची काय मागणी मांडणार आणि तुम्हाला काय धतुरा भेटणार हातामध्ये? अरे शेतकरी म्हणून लढा रे, या देशाचं भविष्य आहे शेतकरी. भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारत हा कृषी प्रधान देश होता. काय होता? आता काय राहिलाय? कृषी एकीकडे राहिली, त्या कृषीचा प्रधान एकीकडे राहिला, शेती संपून चालली. हे त्या रस्ते बांधण्याच्या नावाखाली, विकासाच्या खाली रोज अतिक्रमण करताय, शेतकरी संपून चालला. 2 पैशासाठी आज तुम्ही जमिनी देणार, भविष्यात काय खाणार? अरे तुमच्यासोबत देवाने लय भारी गेम केली आहे. तुम्ही किती बी आधुनिक व्हा, प्लॅस्टिकचा गहू खाऊ शकणार नाही. तुम्हाला ती विज्ञानाने पुढे गेला तरी या देशाला शेतकऱ्याची तेवढीच गरज आहे जेवढी तंत्रज्ञानाची गरज आहे. पण आपण शेतकरी म्हणून कुठे लढतोय? आपण धर्माधर्मामध्ये वाटल्या गेलो, जाती जातीमध्ये वाटल्या गेलो, पण शेतकरी म्हणून लढण्यासाठी विसरूनच गेलो. आजपर्यंत आपल्याला पक्ष आठवले, आजपर्यंत आपल्याला नेते आठवले. आला का हो तुम्हाला तुमचा नेता विचारपूस करायला? कधी येतो?
कधीच नाही. ना तुमच्या सुखात तो सोबत असतो, ना तुमच्या दुःखात सोबत असतो. तो फक्त मतदानाच्या वेळी तुमच्या खांद्यावर हात टाकतो. राजा, तुला लढायचंय कुणासाठी? माझ्यासाठी? कशासाठी? मला कमवायचंय ना. तू असाच फकीर बनून हिंड, पण मी मोठा होणार. ही आहे आजकालच्या बांड. साहेबांनी म्हटलं, मग तुम्ही तर कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. नाही म्हटले साहेब, म्हणले त्याची योग्य वेळ यायला पाहिजे. आम्ही प्रत्येक शेतकरी असा चाळून घेणार आहे. या भिकायला तयार आहे. मंगेश दादा आज 6 दिवस झाले उपोषणाला बसलेत. का हो, काय किती हेळसांड झाली प्रशासन. बघा, तहसीलदार साहेब आले, इथं बसले, मी बी इथंच बसलो होतो. मी म्हटलं, साहेब, का हो, कलेक्टर साहेबांना यायला काय प्रॉब्लेम आहे? नाही नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. या प्रशासनाला जागा करण्यासाठी तुमचं असणं आमच्यामध्ये खूप गरजेचं आहे. तुम्ही असतानाच आम्ही या सरकारचं खाली बी मुंडकं करू शकतो, वरी बी पाय करू शकतो आणि खाली जाळामध्ये मिरच्या बी टाकू शकतो. त्यावेळेसच यांना ठसका लागेल आणि समजेल शेतकऱ्यांचं दुःख. माझी विनंती आहे दादाला की तुम्ही निदान उपचार तरी घ्यावे आणि तुम्ही.